सध्या सत्तेत असलेल्या बीजेपी सरकारमध्ये दोन हजार चोवीसच्या टर्ममध्ये एक हत्ती सत्ता कशी मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहेत. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर दोन हजार चोवीस हे लक्ष त्यांनी ठरवून टाकलं होतं आणि तसेच डावपेच त्यांनी आखले सुद्धा. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार तेवीस या काळात एवढं मात्र चांगलं लक्षात आलं की बीजेपी सत्तेसाठी कुठल्याही प्रकारचे डावपेच आखू शकते आणि त्या डावपेचामध्ये त्यांना यशही प्राप्त होतं. बीजेपी आणि घटक पक्ष मिळून जरी महायुती असली तरी तिथे हुकूम मात्र बीजेपीचाच चालतो. कोणाला कधी वरती आणायचं आणि कोणाला कधी खाली खेचायचं हे बीजेपीला खूप व्यवस्थित प्रकारे माहीत आहे. महाराष्ट्र राज्यात झालेली फाळणी हा बीजेपीच्या राजकारणाचा मुख्य केंद्रबिंदू ठरला आहे. सध्या विधानसभा आणि लोकसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला महायुती आणि इंडिया आघाडीमध्ये निश्चित करणं सुरू आहे. जागा वाटपावरून महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आता महायुतीत भाजपबरोबर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट यांचेही हिस्से आहेत. त्यामुळे भाजपला काही जागांवर पाणी सोडावं लागणार आहे. त्यासाठी बीजेपीमधल्या काही मुख्य नेतृत्वांनाही यांना या वेळेला घरचा रस्ता दाखवण्याची वेळ आलेली आहे. यातलं सगळ्यात मोठं नाव समोर येत आहे ते म्हणजे पंकजा मुंडे आणि खासदार प्रीतम मुंडे. मुंडे भगिनींना अप्रत्यक्षपणे बीजेपीला महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर काढायचं का असा सवालच यावेळी उपस्थित होतो. बीड जिल्हा म्हटलं की मुंडेंचं नाव, त्यांचा दबदबा हा आपल्या लक्षात येतो. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी मोठ्या कष्टाने महाराष्ट्रात आणि बीडमध्ये भाजपला जागा मिळवून दिली. त्यांच्या निधनानंतर पंकजा आणि प्रीतम या बीड जिल्हा आणि मुंडेंचा गड राखत आहेत. पण दोन हजार एकोणावीसच्या पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर पंकजा मात्र काही काळ बॅकफूटवर गेल्याचे बघायला मिळाले. भाजपनेही पंकजांना डावलण्याचा प्रयत्न केल्याचे त्यांच्या कृतीवरून अनेकदा समोर आले आहे. तसेच पंकजा मुंडे देखील पक्षावर नाराज असल्याच्या बातम्या येतच होत्या. याच पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांच्या अंतर्गत वादाची ठिणगी कुठेतरी आता धग धरताना दिसते. कारण काय तर भाजप आता बीड मतदारसंघात खासदारकीसाठी नवं नेतृत्व उभं करण्याच्या तयारीत बघायला मिळतोय. होय, बीड मतदारसंघात जर पंकजा मुंडे किंवा प्रीतम मुंडे यांना तिकीट मिळाले नाही तर अर्चना कुटे हा बीडमधून बीजेपीचा नवा चेहरा ठरू शकतो. कोण आहेत या अर्चना कुटे? तर अर्चना सुरेश कुटे या द कुटे ग्रुपच्या मॅनेजिंग डायरेक्टर आणि सामाजिक कार्यकर्त्या आहेत. काही महिन्यांपूर्वी सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांनी बीजेपीचे कमळ हाती घेतले. त्यांचा हा प्रवेश नक्कीच सहज झालेला नाही, तर भाजपने घडवून आणलेला प्रवेश आहे असं म्हटलं जातं. काही दिवसांपूर्वी आयकर विभागाच्या कारवाईमुळे चर्चेत आलेले आणि बीडमधील तिरुमला उद्योग समूहाचे प्रमुख सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. खरं तर कुटे ग्रुपला कधी राजकारणात प्रवेश करायचाच नव्हता. अनेकदा भाजपने गळ घालूनही त्यांनी प्रतिसाद दिला नाही. परंतु कुटे ग्रुपचे प्रस्थ पाहता पुढच्या आर्थिक, सामाजिक आणि संघटनात्मक दृष्टिकोनातून बीजेपीला कुटे ग्रुपची साथ गरजेची वाटली.
आयकर विभागाने त्यांचं काम व्यवस्थितपणे पार पाडलं आणि चर्चेला उधाण आलं असतानाच अर्चना कुटे आणि सुरेश कुटे यांनी नागपूर येथे बीजेपीमध्ये प्रवेश केला. हे सगळं कुटे ग्रुप आणि बीजेपी नाकारत असली तरी दोघांना एकमेकांची असलेली गरज ही सर्वश्रुत आहे आणि राजकारणात अशा गुगल्या नेहमीच टाकल्या जातात. एकीकडे कुटेंना बीजेपीमध्ये प्रवेश देऊन पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांना भाजपने शह देण्याचा प्रयत्न तर केला नाही ना, असंही यावेळी बोलण्यात येत होतं. मात्र आम्ही फक्त सामाजिक कार्य अजून प्रगल्भपणे करता यावं यासाठी भाजपमध्ये प्रवेश केला, कुटे ग्रुप निवडणूक लढवणार नाही असं वक्तव्य करत त्यावेळी अर्चना कुटे यांनी या विषयावर पडदा टाकला. परंतु पुन्हा एकदा हा विषय चर्चेला येण्याचं कारण असं की सध्या समोर आलेल्या बातम्यांमधून बीजेपी प्रीतम मुंडे यांना लोकसभा तिकीट देण्यास इच्छुक नाही. पंकजा मुंडेंनी मात्र मी लोकसभा लढवणार नाही असं बीडमध्ये घोषित करून टाकलं होतं. विधानसभा धनंजय मुंडे सोडणार नाही, यामुळे सध्या बीडमध्ये लोकसभेचं घोडं अडलं असलं तरी या खेळीतून भाजप अप्रत्यक्षपणे मुंडे भगिनींना बाहेर काढण्याचा प्रयत्न करताना दिसतंय. प्रीतम मुंडेंऐवजी पंकजा मुंडे यांनी बीड लोकसभा लढवावी, अन्यथा आमच्याकडे वेगळा पर्याय उपलब्ध आहे, हे बीजेपीने कुटे ग्रुपच्या प्रवेशातूनच मुंडे भगिनींना सांगून टाकले. ज्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी महाराष्ट्रात भाजपला चांगली फळी निर्माण करून दिली, त्यांच्याच मुलींना भाजप आज अप्रत्यक्षपणे डावलण्याचा प्रयत्न करत आहे. बरं, बीडमध्ये असणारं मुंडे नावाचं वादळ कुटे ग्रुपला स्वीकारेल का, हा देखील प्रश्न पडतो. कुटे ग्रुपचं सामाजिक क्षेत्रात चांगलं योगदान असलं तरी बीडची जनता गोपीनाथ मुंडेंशी बांधली गेलेली आहे. जर कुटे ग्रुप मैदानात उतरला तर बीडची जनता त्यांना पदरात घेणार की नाही याचं उत्तर येणाऱ्या काळात कळेलच. परंतु शासन आपल्या दारी या कार्यक्रमात ज्या पंकजा मुंडेंच्या पुनर्वसनाची जबाबदारी बीजेपीने घेतली त्यांच्यावरच उमेदवारीची ही टांगती तलवार आज उभी केली आहे. जर लोकसभा कुटे ग्रुपच्या ताब्यात गेली तर मुंडे भगिनींचा पुढचा मार्ग कसा असणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असणार. कारण आमच्या बाबांनी मोठा केलेला पक्ष आम्ही सोडणार नाही असं त्यांनी बऱ्याचदा स्पष्ट केलंय. परंतु त्याच पक्षात त्यांच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालं तर पुढचा पर्याय काय? आताच्या परिस्थितीवर राजकीय विचार केला तर gopinath munde आणि त्यांच्या तत्वांशी तडजोड करून त्या काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जाणार नाहीच. जर त्यांनी पक्षबदलाचा निर्णय घेतला तर त्यांच्याकडे दोनच पर्याय शिल्लक राहतात, एक उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि दुसरा राज ठाकरेंची मनसे. पूर्वीपासून उद्धव ठाकरेंना आपला भाऊ म्हणणाऱ्या पंकजा मुंडेंचं ठाकरे गटात नक्कीच स्वागत होईल आणि ठाकरे गटालाही एक चांगलं महिला नेतृत्व मिळू शकतं. परंतु महाविकास आघाडीत ठाकरे गट सामील असल्यानं तिकडे जाणं त्या स्वीकारतील की नाही, शिवाय सध्या ठाकरे गटाला उतरती कळा लागलेली असल्यानं मुंडे भगिनी तिकडे जातील की नाही यात शंका आहे. आता दुसरा पर्याय म्हणजे मनसे. राज ठाकरेंच्या मनसेला तसं बघायला गेलं तर दोन हजार एकोणावीस मध्ये पाहिजे तसं यश मिळालं नाही, परंतु राज ठाकरेंकडे असलेले नेतृत्व गुण, वक्तृत्व यामुळे त्यांची क्रेज कायम आहे. तसेच मुंडे भगिनींनी मनसेचा विचार केला तर याचा फायदा मनसेला देखील होऊ शकतो. आजपर्यंत महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री कधीच लाभलेली नाही, पण पंकजा मुंडेंच्या रूपाने महाराष्ट्राला आणि मनसेला महिला मुख्यमंत्री पदाचा चेहरा मिळू शकतो. यातून मनसे देखील परत एकदा फ्रंट फुटवर येऊ शकते.
किंबहुना राज ठाकरे आणि मुंडे भगिनींचं एकत्र येणं महाराष्ट्रातही नव्या समीकरणांची सुरुवात असू शकते. एकंदरीतच काय तर बीजेपीचा एक निर्णय महाराष्ट्रात अनेक घडामोडींना हवा देण्याचे कारण होऊ शकते. या सगळ्या घडामोडींवर आपली नजर असेलच. तुर्तास आपण इथेच थांबूयात. तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.